रोप सव्वा नऊ महिने ते साडे नऊ महिने नर्सरीमध्ये थांबले, बोटलमध्ये वाढले, त्याच्या आधी पॉटमध्ये वाढले. ते रोप ज्या रोपाला दररोज सकाळ संध्याकाळ अन्न मिळतं, ज्या रोपाला दररोज मोजून पाणी मिळतं, ज्या रोपाला आठवड्यातनं तीन वेळा फवारण्या मिळतात, ज्या रोपाला प्रत्येक बावीस दिवसात एकदा डीपीटीचं वरून फिडिंग केलं जातं, म्हणजे आपण त्याला लसीकरण म्हणतो, ते केलं जातं. इतक्या सुंदर आणि कंट्रोल टेक्नॉलॉजीमध्ये किंवा कंट्रोल एन्व्हायरमेंटमध्ये वाढलेलं रोप ज्या वेळा तिकडून तुमच्या शेतात येतं त्यावेळेला ते खऱ्या अर्थानं अनाथ होतं. असं अनाथ होतं की त्याला कळत नाही माझा बाप आहे का नाही. का? कारण त्याला सकाळचं कळत नाही, दुपारचं कळत नाही, काहीच कळत नाही. पण तुम्हाला वेळ मिळाला की तिची सकाळ, आणि तुम्हाला वेळ नाही मिळाला की त्याचा त्या दिवशीचा उपास. इतकी दुरावस्था मी बघितली रोपांची. मी जिथे जिथे आता शेतावर विजिट घेतल्या, काही लोकांनी शेड खाली ठेवल्यात, काही लोकांनी उघड्यावर ठेवलेत, काही लोकांनी रोपांमध्ये कोंबले. तर ही जी पद्धत आहे ही अत्यंत चुकीची आणि इथंच तुम्ही इथंच तुम्ही उत्पन्नाला सगळ्यात मोठी खीळ घालताय. का? ती इतकी गोंडस.